हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आत्ताच कळालेल्या माहितीनुसार दहावी आणि बारावी दहावी आणि बारावी यांचा निकाल जो आहे तो आज सकाळी अकरा वाजता आहे. Board C B S E आणि I C S E ह्या दोन बोर्डाचा निकाल लागणार. म्हणजे जे सी बी एस ई आणि I C S E बोर्डाचे विद्यार्थी आहे दहावी आणि बारावीचे, त्यांचा निकाल आज सकाळी अकरा वाजल्यापासून त्यांना कळेल. आणि <clears throat> राहिलं आपलं स्टेट बोर्डाचं, महाराष्ट्र बोर्डाचं, एस एस सी आणि एच एस सी बोर्डाचं, तो निकाल काही दिवसातच येईल, कारण सी बी एस ई आणि I C S E ह्या दोन बोर्डाचा निकाल लागलेला आहे. राष्ट्रीय हे बोर्ड आहेत. तसं आपला जो स्टेट बोर्ड आहे त्याचा निकाल मग थोड्या दिवसातच लागेल, तीन चार दिवसातच लागेल. तशीच माहिती काही डेट्स किंवा माहिती येईल तेव्हा तसंच मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. काही नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्या पण एज्युकेशनल अपडेट्स असतील मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. ठीक आहे, सध्याच्याला एवढंच. ज्या पण अपडेट्स येईल मी तो प जेव्हा पण रिझल्टची घोषणा होईल तारखेची तेव्हा मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.